नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे prafulla maske YouTube चॅनलवरती. क्रिकेट दिलसे. क्रिकेट दिलसे म्हणजे क्रिकेट जगतामधील चालू घडामोडींवरती घेतला गेलेला आढावा. तर मित्रांनो, क्रिकेट जगतामधून आता एक ताजी खबर अशी येत आहे की येणाऱ्या टेस्ट सिरीजमध्ये इंडियाचा कर्णधार यशस्वी जयस्वालला केलं जाईल का किंवा इंडियाचा उपकॅप्टन यशस्वी जयस्वालला केलं जाईल का? तर या बाबतीमध्ये संघाचे कोच गौतम गंभीर आणि बी सी सी आय यांच्यामध्ये चर्चा होत आहे. रोहित शर्माचं कर्णधारपद म्हणजे त्याची सुमार कामगिरी, त्याची बॅटिंग ही सध्या व्यवस्थित होत नाही आहे. त्याच्यानंतर दुसरा जो आहे दावेदार तो म्हणजे विराट कोहली. तर विराट कोहलीचा प्रॉब्लेम असा आहे, विराट कोहलीला बी सी सी आयनेच कर्णधार पदावरून काढलेलं होतं आणि आता पुन्हा विराट कोहलीला कर्णधार पद देणं म्हणजे यामध्ये काय लॉजिक असेल मित्रांनो? भारतीय टेस्ट टीमचा तिसरा प्रमुख दावेदार कर्णधार पदाच्या शर्यतीमध्ये असणारा तो म्हणजे जसप्रीत बुमराह. बुमराहचा प्रॉब्लेम असा आहे मित्रांनो की फिटनेसच्या लेवलवरती बुमराह खूप वेळेस अपयशी ठरताना दिसत आहे. अशा परिस्थितीमध्ये संघ संघाचा कर्णधार बुमराहला करणं हे धोक्याचं ठरू शकतं. त्यामुळे बुमराहचं नावही आता कमी होताना दिसत आहे कर्णधार पदासाठी. तर अशा परिस्थितीमध्ये जबरदस्त फॉर्ममध्ये असणारा यशस्वी जयस्वाल हा नवीन क्रिकेटपटू कर्णधारपद झाला तर याबद्दल जराही आश्चर्यचकित होण्याची आवश्यकता नाही मित्रांनो. आता तुम्ही म्हणाल मित्रांनो, जयस्वालचं वय खूप कमी आहे, तो फक्त तेवीस वर्षांचा आहे, तो कसं काय टीम इंडियाचा कॅप्टन होऊ शकतो, त्याच्याकडे अनुभवाची कमी आहे. या ठिकाणी तुमच्या मनामध्ये उपस्थित होणारा प्रश्नही महत्त्वाचा आहे मित्रांनो. पण थोडंसं आपण भूतकाळामध्ये गेलो तर आपल्या हे लक्षात येईल की मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर ही त्याच्या वयाच्या तेविसाव्या वर्षीच भारतीय संघाचा कॅप्टन झालेला होता. ही गोष्ट वेगळी आहे की त्याला ते कॅप्टनशिप त्याला तशी जमली नाही म्हणावी तशी, पण सध्या बी सी सी आय यशस्वी जयस्वालवरती हा डाव नक्कीच खेळू शकते मित्रांनो. समजा दोन बाजू जर बी सी सी आयच्या प्रमाणे झाल्या, त्यापैकी पहिली बाजू म्हणजे जर जस यशस्वी जयस्वालला टीमचा कॅप्टन केलं आणि त्याला टीमचा कॅप्टन केल्यानंतरही देखील त्याची फलंदाजी आहे अशीच आक्रमक राहिली तर हे बी सी सी आयच्या पथ्यावरती पडू शकतं. तुम्ही या ठिकाणी अजून एक उदाहरण तुम्हाला सांगतो मित्रांनो, रिकी पॉन्टिंग हा क्रिकेटपटू ज्यावेळेस तो चांगला खेळायचा ऑस्ट्रेलियाकडून, ज्यावेळेस तो कॅप्टन नव्हता त्यावेळेस, पण ज्या दिवशी तो ऑस्ट्रेलियन टीमचा कॅप्टन झाला त्या दिवशीपासून त्याची फलंदाजी मोठ्या प्रमाणात आक्रमक झाली मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल. तसंच जर काही जयस यशस यशस्वीच्या बाबतीत झालं तर ते मात्र मग खूप मोठ्या प्रमाणात भारताच्या टीमची जमेची बाजू होणार आहे. क्रिकेट हा अनिश्चिततेचा खेळ आहे मित्रांनो. या क्रिकेटमध्ये कधी काय होईल काही सांगता येत नाही. जर याच गोष्टीला जर बी सी सी आयने लक्षात घेऊन यशस्वी जयस्वालवरती डाव खेळला तर तो कसा होईल हे खूप मनोरंजक असणार आहे मित्रांनो. येणारा काळ सांगेलच यशस्वी जयस्वाल कॅप्टन होईल किंवा नाही.
बी सी सी आय त्याच्यावरती डाव खेळेल किंवा नाही, हे येणारा काळ नक्कीच सांगणार आहे मित्रांनो. आणि हे पाहणं एक क्रिकेट शौकीन म्हणून, एक क्रिकेट प्रेमी म्हणून, एक क्रिकेटच्या बाबतीतला जाणकार म्हणून पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे मित्रांनो आणि ते मनोरंजकही असणार आहे. तर मग यशस्वी जयस्वाल teamindiaचा कॅप्टन होऊ शकतो की नाही, तुमचं याबद्दल काय मत आहे मित्रांनो? माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून मला हे नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर prafulla maske YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो क्रिकेट जगतामधील मनोरंजक अशा माहितीचा आणि गोष्टींचा आढावा. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या नवीन फ्रेश व्हिडिओमध्ये.